राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून दुर्दैवी अपघात घडलाय. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात सात जणांचा मृत्यू झालाय. काळी पिवळी जीपमध्ये बारा प्रवासी होते. पंढरपूर येथून पांडुरंगाचं दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीनं राजूर गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला, ज्यात दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली. या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून आठ जणांचा जीव वाचला आहे. त्या आठ जणांवर जालन्यात उपचार सुरू करण्यात आलेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आलंय. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल, अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाल्यात. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे यांच्यासह अग्निशमन दलाचे तीन बंब घटनास्थळी दाखल होत त्यांची मदत कार्य केलंय. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडी येथे घडलेला अपघात दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळल्यानं सात जण जागीच ठार झालेत, तर यात आठ जण जखमी आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. जालन्यातल्या बदनापूर अंबड विधानसभेचे आमदार नारायण कुचे यांनी चणेवाडी येथील अपघातस्थळी पाहणी केली आहे. या घटनेमुळे अंबड बदनापूर विधानसभा मतदारसंघात शुभ काळा पसरली असून ती भ न भरणारी असल्याची प्रतिक्रिया कुचे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतून जी काही मदत जखमी आणि मयतांना करण्यात येईल ती मदत मी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं कुचे म्हणाले. प्रल्हाद महाजन राहणार चनेगाव, ताराबाई मालुसरे राहणार तपोवन, नंदा तायडे राहणार चनेगाव, प्रल्हाद बिटले राहणार चनेगाव, नारायण किसन निहार राहणार चनेगाव, चंद्रभागा घुगे राहणार चनेगाव, रंजना कांबळे राहणार जालना अशी मृत झालेल्यांची नावं आहेत. Tejwarta news network, Jalna.
दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे, भीषण अपघात झालेला आहे. कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे?
पंढरपूरहून आलेले बारा वारकरी भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण बारा व्यक्ती होते, त्यापैकी पाच जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
तालक चालक सद्यस्थिती
अपघात कशामुळे घडला सर? कश कशामुळे झाला अपघात?
सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा, त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, हे रोडच्या कडेलाच अं, विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहात?
कठडे नव्हते सर रोड.
हां हां त्याची चौकशी करूया. जी क विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं, त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.
Thank you sir. काय सांगाल, तुमच्या मतदारसंघात होतं भीषण अपघात झाला आहे, मृतांमध्ये?
आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल, तपोवन असेल, वसंतनगर असेल, या पंचक्रोशीमधले बारा वारकरी होते ड्रायव्हरसहित. त्याच्यातले सात लोक दुर्दैवानी जागेवर गेले, पाच लोकांवर उपचार चालू आहे. ही अगदी वाईट घटना आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी शोककळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे. मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून <coughs> काय मदत करता येईल, मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आणि कुठून कुठे जात होती ग- गाडी आणि काय झालं अपघात?
आमच्या चनेगाव आणि तपोनचे वारकरी पायी दिंडीमध्ये पंढरपूरला आषाढीला गेले होते. द्वादश आषाढी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसनं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तुपेवाडी शिवारात काळी पिढी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि तिघ जण वाचले त्याच्यात.
एकूण किती जण होते?
त्यात दहा जण होते सगळे.
कुठले होते मग?
चनेगाव आणि तपोन.
नाव वगैरे काय सांगता येईल?
हा, त्यात प्रल्हाद महाजन, प्रल्हाद बिटले, स नंदाबाई तायडे, नारायण निहाळ, प्रल्हाद महाजन, मालुसरे आणि चंद्रभागा घुगे असे नाव होते एवढे.
हे वारीला जाऊन आले होते का?
हो, वारी संपून ते आता घराकडे परतत होते.
काळे पिळमध्ये बसले.
हो.
आणि अपघात नेमका कुठल्या ठिकाणी झालाय?
तुपेवाडी शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर.
हो का? गाडीला कोणी हुल वगैरे दिली होती का?
ते मला काही सांगता येणार नाही.
तुमचं नाव सांगा आणि पत्ता.
निवृत्ती गणेश शेवाळे, सरपंच चनेगाव.
आज काफ़ी दुखद घटना जो है जालना जिले में घटी है. जो वारकरी पंढरपुर से आए थे, एक व्हीकल में पंद्रह वारकरी थे, उसमें से सात लो, लोगों की भाव भाविक की दुर्दैवी मृत्यु हो गई है और बाकी आठ लोग जो है ड्राइवर पकड़ के आठ लोग उनका जो है वो ट्रीटमेंट चल रहा है.
रोड बनवणाऱ्याचा गुन्हा आहे.
सर, इस मा- ये जो बात है, ये संदर्भ में मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने आपसे वार्तालाप किया है, क्या बात हुई थी आपकी और सरकार की ओर से कुछ फंडिंग होने वाली है?
असं का शंभर दीड फुटाचं त्यानं
माननीय मुख्यमंत्री महोदय का फ़ोन आया था, उन्होंने पूरी घटना की पूछताछ की, उनको जो मयत व्यक्ति है उनके बारे में पूछताछ की और जो ट्रीटमेंट चल रहा है उसका शासन पूरा खर्चा उठाएगा, इसके बारे में बात हुई.
पत्थर काढायला सांग.
उस प्रकार से उन्होंने जो निर्देश दिए उस प्रकार से कार्रवाई हो रही है. जो अभी ट्रीटमेंट चल रहा है उनसे भी हम कुछ इनसे मिल के आगे एक दूसरे हॉस्पिटल एडमिट एडमिट है, वहाँ पे भी हम जाके वहाँ पे उनसे मिल के उनसे बात करेंगे.
Okay,
Thank you.
thank you sir.
Sir करायचं का?
Roll.
Sir, काय घटना आहे?
हां सर, काय घटना घडली नेमकी आणि किती माहीत आहे?
आज आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती, विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झालेली आहे. सात जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये सात जण एकूण असे उपचारासाठी हे केलेले आहे, दाखल केलेले आहे. त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे.
सर, आपल्याकडून ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतली माहिती आहे, काय नेमकं काय बोलणं झालं?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला होता, त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली, त्यांना पूर्ण घटनेबद्दल आणि बचाव कार्याबद्दल सुद्धा अपडेट केलं. फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबत सुद्धा विचारणा केली. त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे. सात सहा सात जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबतही तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे. आता काही दुसऱ्या हॉस्पिटलला आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो आहे. तर पूर्ण खर्च जो असेल त्यांच्या उपचाराचा शासन उचलेल. त्याच पद्धतीने जी मयत झालेली व्यक्ती आहे, दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याबाबत सुद्धा विचारणा केली, ती माहिती दिली.
ओके सर, आपण स्पॉटला जाऊन आलात का?
हो, मी जे घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि आर एच राजूरला एक पेशंट ॲडमिट होता. काही घरी गेले होते, त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत का काही तर त्याची आम्ही तपासणी करतो आहे, जेणेकरून एक दोन दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज देणार. कारण मुक्का मार लागल्यानंतर आता ताबडतोब सिम्पटम नाही दिसले तरी पण चोवीस तासामध्ये त्यांना आतमध्ये ब्लिडिंग असेल, हेड इंजुरी होती एका मुलीला, तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही काळजीपूर्वक तपासणी आणि त्यांचा उपचार करणार.
सर, घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार आहे का प्रशासनाच्या वतीने?
माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे, त्याचं त्या स्तरावरून निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात येईल.